विधानसभा 2024मध्ये राज्यात मतदारांनी पूर्णपणे मविआला डावलल्यानंतर आता काँग्रेस, उबाठा आणि मोठ्या पवारांनी EVM hack झाल्याचे आरोप केलेत. मुळात हे आरोपच हास्यास्पद आहेत, पण आम्ही सांगितलं तर तुम्हाला काय कळतं असं तुम्ही म्हणाल. मग आता त्यावरती सर्वोच्च न्यायालयाने कसे ताशेरे ओढलेत ते पाहिलं का? नाही म्हणजे न्यायपालिका पवित्र असते यावरती घेऊन टाकचा विश्वास आहे आणि देशातल्या जनतेचा सुद्धा विश्वास आहे. सर्वोच्च न्यायालयाने मविआच्या या मुद्द्याचं कसं खंडन केलं? EVM विरोधात आता विरोधी पक्ष म्हणजे राज्यात झालेल्या निवडणुकींच्या निकालांच्या आधारे तर मविआ विरोधी पक्षात बसण्यातही पात्र नाही आहे, पण मविआचे नेते येत्या काही दिवसात कसं रान उठवणार यावरती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बोलायचं आहे. पण त्याआधी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. सध्या राज्यात मविआचे नेते एकवटणार आहेत ते EVM hack होतं या विषयाला घेऊन. म्हणजे विधानसभेत मतदारांनी नाकारलं हा स्वीकार करून मतदारांचा राग कसा लक्षात घेतला जाईल आणि त्याद्वारे कशा प्रकारे पुन्हा मतदारांशी जोडलं जाऊ शकतं हा विचार करायचा नाही. जनतेचा रोष खुल्या दिलाने स्वीकारायचा नाही. मग त्या पराभवाचं खापर कोणावर फोडायचं तर त्या EVM मशीनवरती. मजा आहे की नाही? म्हणजे लोकसभेत जेव्हा महायुतीच्या पोटात गोळा आला होता आणि मविआच्या जागा प्रचंड वाढल्या तेव्हा EVMला दोष दिला गेला नाही. तेव्हा मविआच्या एकाही नेत्याने EVMमध्ये काहीतरी गडबड आहे असं म्हटलं नाही. आता मात्र विधानसभेला निकाल विरोधात लागला, मग द्या EVMला दोष, सांगा हे हॅक होतं. मग त्यावरती आता सर्वोच्च न्यायालयाने मविआ म्हणा किंवा सो कॉल्ड विरोधी पक्षाला म्हणा याच विषयावरती जबरदस्त झापलंय. सर्वोच्च न्यायालयाने निवडणुका मतपत्रिकांवर घेण्याची मागणी मंगळवारी म्हणजेच 26 नोव्हेंबरला फेटाळली. तेव्हा काय म्हणालं सर्वोच्च न्यायालय पहा. सर्वोच्च न्यायालय म्हणतंय निवडणूक जिंकल्यावरती EVMमध्ये फेरफार करण्यात आल्याचा आरोप होत नाही, निवडणूक हरल्यानंतरच EVMला दोष दिला जातो. याचिकाकर्ते K.A. Paul यांच्या याचिकेला फेटाळून लावताना सर्वोच्च न्यायालयाने हे ताशेरे ओढलेत. एखाद्या मुद्द्यावरती राजकारण करण्याची न्यायालय ही जागा नाही असंही सर्वोच्च न्यायालयाने ठणकावून सांगितलंय. दुसरीकडे मतपत्रिकांवर मतदान घेण्याची मोहीम आता काँग्रेस हाती घेणार आहे. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी तशी घोषणाही केली आहे. काय म्हणाल मल्लिकार्जुन खरगे तेही पहा. खरगे म्हणतायत की निवडणुकींसाठी पुन्हा मतपत्रिकांचाच वापर करावा या मागणीसाठी आमचा पक्ष भारत जोडो यात्रेच्या धर्तीवर प्रचार करेल. अहमदाबादमध्ये बरीच गोदामं आहेत, त्यांनी तिथेही EVM machine नेऊन ठेवावीत असं खरगेंनी जाहीर केलंय. आणि आता त्याच धर्तीवर राज्यात सुद्धा आगामी काळात मविआ आक्रमक होताना पाहायला मिळणार आहे. आता यात पण मजा बघा, विधानसभा निवडणुका पार पडल्यात, आता लगेचच म्हणजे 2-3 महिन्यातच राज्यातल्या महानगरपालिकेच्या निवडणुका पार पडणार आहेत आणि त्यातही मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. किमान त्यावर तरी आता मविआने किंवा किमान उबाठाने लक्ष केंद्रित करायला हवं. म्हणजे इतकंही या पक्षांना कळत नाहीये, ही दुर्दैवाची बाब आहे. असो, विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती मविआच्या बैठकीत म्हणे अनेक पराभूत उमेदवारांनी याला म्हणजे माझ्या पराभवाला EVM जबाबदार आहे असा आरोप केलाय. आता मुळात हे EVM चालतं कसं, ते काम कसं करतं ते आपण पाहूया. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमध्ये तीन प्रकारचे मशीन असतात. यात कंट्रोल युनिट, बॅलेट युनिट आणि व्होटर व्हेरिएबल पेपर ऑडिट ट्रेलचा अर्थात VVPATचा समावेश. कंट्रोल युनिट कसं काम करतं तर कंट्रोल युनिट हा इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमधला एक महत्त्वाचा भाग आहे. यात एक डिस्प्ले असतो. हा डिस्प्ले ॲक्टिव्ह करताच तुम्हाला मशीनबद्दल संपूर्ण माहिती मिळते. बॅटरी किती चार्ज झाली आहे, आत्तापर्यंत किती मतं पडली आहेत इत्यादी माहिती डिस्प्लेवरती तुम्हाला पाहायला मिळते. बॅलेट युनिट फक्त कंट्रोल युनिटद्वारे कार्यान्वित केलं जातं. ते ॲक्टिव्ह केल्यानंतरच प्रक्रिया पुढे जाते. बरं, बॅलेट युनिट काम कसं करतं? बॅलेट युनिट हे युनिट कंट्रोल युनिटमधूनच ॲक्टिव्ह केलं जातं. बॅलेट युनिट ॲक्टिव्ह होताच त्याच्यावरती एक हिरवा लाईट असतो. बॅलेट युनिटमध्ये उमेदवाराचं नाव, फोटो आणि त्याचं चिन्ह पाहायला मिळतं. उमेदवाराच्या निवडणूक चिन्हापुढे निळं बटन दिसतं. हे बटन दाबल्यानंतर बीपचा आवाज येतो आणि तुमचं मतदान पूर्ण होतं. VVPAT महत्त्व काय असतं, VVPAT कसं काम करतं? तर हे बटन दाबल्यानंतर बीपचा आवाज येतो आणि तुमचं मतदान पूर्ण होतं. VVPAT म्हणजे व्होटर व्हेरिएबल पेपर ऑडिट. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर मतदान पूर्ण झाल्यावरती आपल्याला एका पेपरवरती आपण कुणाला मतदान केलं हे पाहता येतं. ही सुविधा पूर्वी नव्हती. मात्र EVMच्या विश्वासार्हतेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झाल्यानं मतदारांना हा पर्याय देण्यात आला. जगभरातल्या 33 देशात याच पद्धतीने मतदान होतं. यामुळे 40-45 तासांची मतमोजणी ही 5-6 तासांवरती येते. ही माहिती पाहिल्यावरती आता EVM hack करणं का अशक्य आहे तेही सांगतो. मुळातच यात कोणत्याही प्रकारचे रेडिओ फ्रिक्वेन्सी डिव्हाइस नसतात. मुळात आवाजाचं रूपांतर विद्युत लहरीत होतं, म्हणजे ऑडिओ फ्रिक्वेन्सी. मग हा आवाज दूर पाठवायचा असेल तर त्याला मॉड्युलेट केलं जातं. दुसरं म्हणजे इंटरनेट. आता इंटरनेट कसं काम करतं हे सांगायची गरज नाही. EVM machine म्हणजे कॅल्क्युलेटर आहे, त्यात ज्या कमांड आहेत त्याच तो ऐकणार, त्यामुळे त्याला हॅक करणं शक्य नाही आहे. मशीनचा इंटरनेटसोबत कोणताच कॉन्टॅक्ट नसल्यामुळे त्या मशीनला हॅक करता येत नाही. तसंच बॅटरी काढून घेतल्यामुळे इलेक्ट्रॉनिक करंटच नसल्यामुळे मॅन्युअली कुठचाच बदल तुम्हाला करता येत नाही. तसंच हे सर्व करूनही मतदानाची प्रक्रिया पूर्ण केल्याशिवाय त्यामध्ये मताची नोंद करता येत नाही. म्हणजेच थोडक्यात EVM मशीनमध्ये हेराफेरी अशक्य आहे. भारतातील EVM machine Hindustan Lever Limited आणि भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड या दोन कंपन्यांनी बनवली आहेत आणि ही मशीन जगातल्या इतर 14 देशांमध्ये निर्यात होत आहेत. याच मशीनच्या साहाय्याने या त्या सर्व देशांमध्ये मतदान होत आहे. आता त्याबाबत अधिक माहिती हवी असल्यास Gheun Taakचा एक व्हिडिओ आहे, तो तुम्हाला आम्ही कमेंट बॉक्समध्ये देतोय, तो पहा. हा व्हिडिओ पाहिलात म्हणजे तुम्हाला अधिकची माहिती मिळेल. जाता जाता आणखी एक अपडेट, मुंबई महापालिकेची निवडणूक म्हणे आता उबाठा स्वतंत्र पक्ष म्हणून लढवणार आहे, म्हणजे कार्यकर्त्यांची तशी इच्छा आहे अशी ही बातमी समोर येते. असो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली आणि मविआ किंवा विरोधकांच्या या EVMला होणारा विरोध तुम्हाला पटतो का, व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.